नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, माता बहिणीला नमस्कार. झालं का तुमचं जेवण दुपारचं? माझं जेवण झालं बघा. आता दाजी आले होते जेवण करायला, मग जेवण केलं. म्हणलं आता आली येडाईची यात्रा आली जवळ, माझ्या येडामाईची यात्रा आली आता जवळ, सगळ्यांनी या यात्रेत. मी पण येणार आहे, तुम्ही पण या. कधी जायचं दाजी? कधीपासून यात्रा चालू आहे?
12 तारखेला.
हा,
12 तारखेला यात्रा चालू होती.
12 तारखेला.
हा.
मग आपण कोणावर जायचं?
11 तारखेला जायचं आपण.
जायचं आहे आपण यात्रेला.
यात्रेला जायचं आहे.
आनंदात राहायचं माता बहिणीनो. काय करता घरात? डोंगरावर तिकडं नाही जाणार मी, अलीकडे तिथं जाणार आहे. घरात बी बसून काय होतंय, सासूची सारखं आठवण येते बघा, लय सासूची आठवण येते. त्याच्यामुळे सगळ्या माता बहिणीचे फोन आले, ताई तुम्ही या म्हणल्या, गाठ पडेल तिथं आपले. बऱ्याच माता बहिणीनं माझ्या फोन केले काल, 4 दिवस झाला आज माझ्या माता बहिणीचे फोन येतात मला, ताई तुम्ही या, तुमची गाठ घ्यायची तिथं. गर्दीत काय गाठ पडणार नाही, नशीब गाठ पडेलच आपली. फोन करते म्हणल्या तिथं, पण मी येणारच आहे तिथं.
चुना कधी येते?
हां,
येड्याचं चुना कधी येतच असते?
डोंगरावरून तिकडून.
पालखी आल्यावर येते ना खाली?
हां
डोंगरावरून पालखी खाली आल्यावरच असतं ना?
हो.
बरं बरं, मग चुना येतायला जायचं.
हां,
चुना येतायला जायचं ना मग परत.
त्या टायमाला आता माता बहिणी भेटणार आहे त्या मला, त्याच टायमाला येणार आहे माता बहिणीनं मी.
हां, चुन्याचं टाइम.
ते गाणं आहे की डोंगरावरून पालखी निघाली आमराई बनात, आमराई बनात निघाली चुन्याच्या रानात. अव डोंगरावरून पालखी निघाली आमराई बनात, आमराई बनात निघाली चुन्याच्या रानात. हे गाणं माझं वडील म्हणायचं माता बहिणीनं.
आता एखादं येडायचं गाणं म्हणा मग.
हा,
यात्रा आली येडायचं म्हणलं गाणं म्हणा एखाद्या येडायचं.
म्हणते की गळ्यामध्ये माळ हातावर परडी, गळ्यामध्ये माळ हातावर परडी, आनंदान डोंगरी निघाले. आराधीन झाले बाई मी आराधीन झाले, अन आराधीन झाले बाई मी आराधीन झाले. अव बालपणी आले वार मिळाला व मान, छबिन्याला निघाले मी पेटवून बाण, छबिन्याला निघाले मी पेटवून बाण. अन मुखी उदा उदा बया राहिली नाही सुद, दत्तुबाच्या लवणात नाले. अन आराधीन झाले बाय मी आराधीन झाले, आराधीन झाले बाय मी आराधीन झाले. पाच घर मागण्याला येतो या उल्हास, कपाळाला मळवट त्यावर तांदळाची रास. अव कपाळाला मळवट त्यावर तांदळाची रास. येडू माऊलीनं भक्तीच्या साऊलीनं या दुबळ्याला भाग्यवान केले. खरंच सांगते माता बहिणू, ह्या दुबळ्याला भाग्यवान केले. बया आराधीन झाले मी आराधीन झाले, अन आराधीन झाले मी आराधीन झाले. वाटत जगाला जगावर जवानी, माता बहिणीनो ऐका, वाटत जगाला जगावर जवानी, पण राजा सुद्धा सुखी नाही माझ्या गवानी, पण राजा सुद्धा सुखी नाही माझ्या गवानी. येडूच्या येरमाळ्यात त्या राधी मेळ्यात गाणं साजनच चाले. बाई आराधीन झाले मी आराधीन झाले, आराधीन झाले मी आराधीन झाले. माता बहिणीनो, गाण्यातलं काही चुकलं तरी माफ करी जा, कारण गाण्यातलं काही चुकत असतंय. आणि या येडाईच्या यात्रेला येरमाळ्याला या सगळेजण, तिथं गाठ पडेल माझी पण आणि तुमची पण ओळख होईल. नमस्कार सगळ्याला.